नमस्कार मित्रांनो, मी Sushant rane तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे simple aayusha. आज तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे फक्त एक क्षण. ही कविता लिहिली गेली आहे 97-98मध्ये, माझ्या कॉलेजच्या दिवसातली, ज्या वेळेला पहिलं पहिलं प्रेम फुलत असतं मनामध्ये, त्यावेळची ही कविता आहे. आणि तिथून हा प्रवास चालू झाला, तो कविता, त्याच्यानंतर चारोळ्या, त्याच्यानंतर कथा, छोटे छोटे लेख, मग माझं फेसबुकवरचं लिखाण, त्याच्यानंतर व्हॉट्सॲपवरती माझे स्टेटस जे दिल तो बच्चा है जी या नावाने प्रसिद्ध व्हायचे. आणि त्याच्यानंतर आता शेवटी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आलो आहे. जवळजवळ 26-27 वर्षाचा हा प्रवास आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना तो आवडला, वेळोवेळेला त्यांनी भेटून अगदी सांगितलं किंवा वेळोवेळेला त्यांनी सूचना केल्या आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये चेंजेस करत गेलो. शेवटी इम्प्रूव्हमेंट ह्या होतच राहणार, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत इम्प्रूव्हमेंट ह्या माणसामध्ये होतच राहिल्या पाहिजेत या मताचा मी आहे, त्याप्रमाणे हे साहित्य. तर एवढी जुनी कविता आज पुन्हा घेऊन येतोय, कारण कविता जरी जुनी असली तरी तिचं तारुण्य मात्र अजूनही टिकून आहे. तर बघूया तुम्हाला ही कविता आवडते का. कवितेचं नाव आहे फक्त एक क्षण. डोळे घेतले मिटून तरी दोन अश्रू गेले उघडून, डोळे घेतले मिटून तरी दोन अश्रू गेले उघडून, माझ्या तुझ्यावरील प्रेमात गेले ते निथळून. माहीत होतं त्यांना माझं तुझ्यावरील वेडं प्रेम, माहीत होतं त्यांना माझं तुझ्यावरील वेडं प्रेम, परी तू का जाणलं नाहीस माझं ते खरं प्रेम. मैत्रीच्या कळीतून अचानक फुलणारं, मैत्रीच्या कळीतून अचानक फुलणारं, फुलपाखरासारखं फुलावर बागडणारं. समजलंस तू त्याला हिवाळ्यातलं धुकं, समजलंस तू त्याला हिवाळ्यातलं धुकं, सूर्यप्रकाश येता क्षणी उडून जाणारं. समजलंस तू त्याला अळवावरचं पाणी हात लावता क्षणी विरून जाणारं. पण ते धुकंही जाताना गारवा देऊन जातं, पण ते धुकंही जाताना गारवा देऊन जातं, उदास मनांना थोडा का होईना ओलावा देऊन जातं. अळवावरचं ते पाणीही मोत्याप्रमाणे भासतं, अळवावरचं ते पाणीही मोत्याप्रमाणे भासतं, त्याच्याच तर सौंदर्यातून इंद्रधनू फुलतं. समजेल का तुला माझं तुझ्यावरील हे वेडं प्रेम, समजेल का तुला माझं तुझ्यावरील हे वेडं प्रेम, रक्ताळलेल्या हृदयावरती लिहिलेलं तुझं नाव, पाहशील का कधी त्यावर हात फिरवून. फक्त एक क्षण, फक्त एक क्षण.
फक्त एक क्षण. धन्यवाद. अपेक्षा करतो मित्रांनो की तुम्हाला ही कविता आवडली असेल. आवडली असेल तर नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या कविता किंवा अशा प्रकारच्या चारोळ्या तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्यासोबत तुमच्यासमोर घेऊन यावं, तरी देखील मला नक्की कळवा. नेहमीच हा प्रयत्न राहील की ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काहीतरी नवीन देण्याचा. धन्यवाद.